रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकास कामाची पूर्तता. लिंगनूर येथील कामाचा सुशांत खाडे यांच्या हस्ते शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामाचा धडाका सुरू केला असून शनिवारी लिंगनूर येथील नागरी सुविधा DPC 25-15 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 5,15,55,000 रुपयांचा 12 विकास कामाचा शुभारंभ सुशांत खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला.
याच गावातील अन्य 5 कामांसाठीच 75 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. लिंगनूर गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचं वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेस समाधानाचे वातावरण आहे. यावेळी पिंटू पाटील, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.